नमस्कार. आपण सारे योग करू, निरोगी जीवन मार्ग धरू या योग साधनेच्या या वर्गामध्ये मी योग शिक्षक नंदकुमार खोडके परभणीवरून आपलं स्वागत करतो. आज आपण तीन आसनांचा अभ्यास करणार आहोत की जे तिन्ही आसनं बैठक स्थितीतील आहेत. त्यामध्ये एक आहे वज्रासन, दुसरं आहे शशांकासन आणि तिसरी आहे योग मुद्रा. हे तिन्ही आसनं एकत्र का घेतलेले आहेत याचं कारण असं आहे की हे तिन्ही आसनं बैठक स्थितीतील असून त्यांचे लाभ हे जवळपास सारखे आहेत आणि एका स्थितीतून आपल्याला पुढच्या दोन स्थिती ह्या सहज साध्य करता येतात, म्हणून या तीन आसनांचा एकत्र आपण अभ्यास करणार आहोत. तर सुरुवातीला आपण पाहणार आहोत वज्रासन. आता हे वज्रासन जे आहे या आसनात पायाची बैठक अगदी वज्राप्रमाणे म्हणजे पक्की असते, शरीर मजबूत आणि स्थिर बनते, म्हणून या आसनाला वज्रासन असं म्हणतात. हे एक ध्यानाचं आसन आहे. हे आसन केल्यानं काय फायदा होतात, याचे लाभ काय होतात, तर पायांना मालिश केल्यासारखं होते. म्हणजे आपण जर खूप असं दूर चालत गेलो असो किंवा एखादं दिवसभर काही कष्टाचे कामं केले असतील तर पाय दुखायला लागतात, तर वज्रासनात बसल्यानंतर पायाची मालिश केल्याप्रमाणे वाटते. पाठीचा जो कणा आहे त्याला विश्रांती मिळते आपल्या या मेरुदंडाला. वात आणि पित्त याचा जर जोर वाढला असेल तर तो कमी व्हायला लागतो. पायास बऱ्याच वेळ बसल्यानंतर आपल्याला मुंग्या येतात आणि मग उठता येत नाही लवकर किंवा चालता येत नाही, तर हे आसन केल्यामुळे म्हणजे वज्रासन केल्यामुळे आपल्याला ह्या मुंग्या येण्याच्या तक्रारी दूर होतात. त्यानंतर गुडघ्याचे दुखणे जे आहेत हे गुडघ्याचे दुखणे होत नाही, म्हणजे याच्यात जर आपण बसलो तर हे स्नायू लवचिक होतात आणि उतार वयामध्ये जे गुडघ्याचं दुखणं आहे ते सुद्धा आपल्याला होत नाही आणि पचन संस्थेचे कार्य सुधारते. याचं विशेष असं आहे की हे जेवण केल्यानंतर करायचं आसन आहे. म्हणजे जेवण तुम्ही दुपारच्या वेळी किंवा सायंकाळच्या वेळी जर जेवण केल्यानंतर तुम्ही साधारणतः 5 ते 7 मिनिटापर्यंत या आसनामध्ये बसू शकता. असं जेवण केल्यानंतरचं एकमेव आसन आहे, याचं नाव आहे वज्रासन. हे आसन कसं करायचं तर आपण पाहून घेऊयात. <clears throat> हे बैठक स्थितीतील म्हणजे बसल्या स्थितीतील आसन आहे. यामध्ये आपला उजवा पाय उजव्या मांडीखाली येतो, डावा पाय डाव्या मांडीखाली येतो, आपली कंबर पाठमान सरळ असते आणि आपले जे हात आहेत हे आपल्या गुडघ्यावर स्थिर झालेले असतात. असं हे वज्रासन आहे. तुम्हाला मी करून दाखवतो, बघा.
ही बैठक स्थिती आहे. या बैठक स्थितीमधून हा उजवा पाय उजव्या मांडीखाली, डावा पाय डाव्या मांडीखाली, हे गुडघे जुळलेले आहेत. त्याचप्रमाणे आपली कंबर पाठ मान सरळ आहे आणि माझे पायाचे जे अंगठे आहेत ते जुळलेले आहेत. हे अंगठे जुळलेले आहेत आणि टाचा ज्या आहेत ह्या विलग आहेत आणि हा माझा कमरेचा भाग आहे हा स्थिर आहे. आता तिन्ही आसनामध्ये हीच आपली स्थिती असणार आहे, म्हणून पायाचे हे अंगठे जुळलेले आणि टाचा विलग, असं ह्या टाचावर बसायचं नाही तर टाचा विलग करायच्या. इथे जो तळवा आहे या तळव्यावर आपला नितंबाचा भार येऊ शकतो. तुमच्या लक्षात आलं असेल तर मग कसं करायचं आहे बघा. या बैठक स्थितीमधून उजवा पाय उजव्या मांडीखाली, डावा पाय डाव्या मांडीखाली, असं स्थिर व्हायचंय. आणि स्थिर झाल्याच्या नंतर अंगठे जुळलेले आहेत, टाचा विलग आहेत म्हणजे वेगळ्या आहेत, हा पाठीचा कणा सरळ आहे, मान सरळ आणि हात हे आपल्या मांडीवर असे स्थिर आहेत. दृष्टी आपली समोर आहे, डोळे हलकेच बंद आहेत. याला वज्रासन असं म्हणतात. जेवण केल्यानंतर हे आसन करता येते. या आसनामध्ये आपण साधारणतः 5 किंवा 7 मिनिटापर्यंत स्थिर बसू शकतो. गुडघ्याचे जे आजार आहेत तीव्र सध्याचे त्यांनी फक्त करू नये, बाकी सर्व करू शकतात. लक्षात आला असेल तुमच्या. याला म्हणायचं वज्रासन. हे आसन दररोज तुम्ही जेवणानंतर करा. पचनाच्या सर्व ज्या तक्रारी आहेत त्या दूर होतात. आणि जो आपलं श्वसन आहे संथ सखोल सुरू ठेवायचं, म्हणजे कुठेही श्वास घेण्याची आणि सोडण्याची घाई करायची नाही. संथ श्वास घ्यायचा आणि हळूवार सोडायचा. असे हे 5 ते 7 मिनिटापर्यंत तुम्ही आसन करू शकता. आता याच्यानंतर जे जे आपण अभ्यास करणार आहोत ते आहे शशांक आसन. या आसनातून बाहेर येताना डावा पाय पुढे, उजवा पाय पुढे, हात आपले बाजूला. म्हणजे ज्याप्रमाणे आपण या आसनामध्ये हळूहळू गेलो त्याच क्रमाने आपण आसन सोडल्यानंतर सुद्धा बाहेर यायचे. आता पुढचं आपल्याला करायचं आहे, याला म्हणतात शशांक आसन. आता शश शश या शब्दाचा अर्थ होतो ससा आणि शश म्हणजे चंद्र आणि अंक म्हणजे मांडी. जसं या सस्याने चंद्राला आपल्या मांडीवर घेतलेला आहे अशी ही त्या याची स्थिती होते या आसनाची, म्हणून याला शशांक आसन असं म्हटलेलं आहे. हे सुद्धा वज्रासनातच करायचं असते. याचे असे लाभ आहेत की यामुळे जी काही पचन संस्था आहे ती तर सुधारतेच, त्याचप्रमाणे शरीर आपलं मजबूत होते, आपल्या मनातील जे कामविकार आहेत ते अगदी कमी व्हायला लागतात, पोटावरील आणि मांड्यावरील जी चरबी आहे ती अगदी कमी होते आणि ज्याला दम्याची शिकायत आहे त्याला हे अत्यंत लाभकारी आसन आहे. म्हणून हे आपण आता करूयात. फक्त तीव्र जर कोणाचे गुडघे दुखत असतील त्यानंच फक्त करायचं नाही, बाकी सगळे करू शकतात. ज्याप्रमाणे मी वज्रासन केलं त्याचप्रमाणे शशांकासन आहे. शशांकासनामध्ये उजवा पाय दुमडून उजव्या मांडीखाली, डावा पाय दुमडून डाव्या मांडीखाली, त्यानंतर कंबर पाठ मान अगदी सरळ आहे, पायाचे अंगठे जुळलेले आहेत, टाचा विलग आहेत. आता श्वास घेत हे जे हात आहेत हे वरच्या दिशेला घ्यायचे. श्वास घेत घेत मान थोडीशी मागे जाईल, स्थिर हो. आपले जे पंजे आहेत हे समोरच्या दिशेला आहेत. आता हळूवार खाली जाणार आहे. खाली गेल्याच्या नंतर छातीचा भाग या मांड्याला स्पर्श करेल, तिथे दाब पडेल आणि थोडा वेळ आपल्याला दम लागल्यासारखा होईल, पण त्या स्थितीमध्ये थोडंसं थांबायचं आणि मग एक 5-7 श्वास घेतले आणि सोडले की मग हळूवार आपण तिथे स्थिर होतो. असं हे शशांक आसन आहे. याच्यामध्ये सुरुवातीला आता श्वास सोडत मी खाली जाणार आहे, नंतर कोपर टेकवणार आहे, पंजे टेकवणार आहे आणि मस्तक जमिनीला स्पर्श करणार आहे. बघा तर मग श्वास सोडत सोडत खाली, कमरेतून झुकणार खाली, कोपर टेकलेत, हात टेकलेत. आता हा जो कमरेचा भाग आहे तो वर उचलला जाणार नाही याची काळजी घ्यायची.
श्वास संथ आणि सखोल घ्यायचा आणि सोडायचा. श्वास प्रश्वास ही क्रिया कुठे रोखून धरायची नाही. पुढे हात हे जवळ आलेले आहेत, कोपर टेकलेले आहेत, पंजे टेकलेले आहेत. माझा मस्तकाचा भाग जमिनीला स्पर्श केलेला आहे. यामध्ये आपण 5 किंवा 7 मिनिटापर्यंत स्थिर होऊ शकतो. छातीचा भाग पोटावर दाब पडल्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला जाणीव होते आणि ज्याला कोणाला दम्याची शिकायत आहे त्यासाठी हे अत्यंत लाभकारी आसन आहे. 5 ते 7 मिनिट थांबून हळूहळू श्वास घेत घेत आपण वर येणार आहोत. श्वास सोडत हे हात खाली. याला शशांक आसन म्हणतात. शशांक आसन केल्यामुळे काय होते, ज्याला कोणाला उच्च रक्तदाबाची शिकायत आहे त्याने हे आसन आवर्जून केलं पाहिजेत, कारण की हळूहळू उच्च रक्तदाब आहे तो कमी व्हायला लागतो. आता याच्या पुढचं जे आसन आहे त्याला योग मुद्रा आसन म्हणतात. योग मुद्रा म्हणजे या सगळ्या आसनांचा अभ्यास झाल्याच्या नंतर आपण सर्वात शेवटी हे आसन करू शकतो. योग मुद्रा हे आसन केल्याने काय होते, तर जर अस्थमा, दमा, मधुमेह आणि हृदयरोग या संबंधी जर काही आजार असतील तर ते अगदी दूर व्हायला लागतात. पाठीचा कणा सक्षम होतो. त्यानंतर आपल्या रागावर आपल्याला नियंत्रण साधता येते. त्याचप्रमाणे जे काही भयाची भावना असेल किंवा शोकाची भावना असेल ती भावना हिचा आवेग कमी होतो. असं हे अत्यंत लाभकारी आसन आहे. याला म्हणतात योग मुद्रा आसन. तर हे कसं करायचं असतं योग मुद्रा? ही वज्रासनातच बसायचं. वज्रासनात बसल्याच्या नंतर उजव्या हाताने हात पाठीमागे न्यायचे, उजव्या हाताने डाव्या हाताचं मनगट पकडायचं, श्वास घेत घेत मान वर, श्वास सोडत सोडत मान खाली. ज्याप्रमाणे शशांक आसनामध्ये आपला मस्तकाचा भाग जमिनीला स्पर्श करतो अगदी त्याच पद्धतीने ही सुद्धा क्रिया तशीच होते. तिथे तुम्ही 4 ते 5 श्वास थांबू शकता आणि मग हळूवार आपण श्वास घेत घेत वर येऊ शकतो. चला तर मग हे आहे वज्रासन. वज्रासन केल्यानंतर उजव्या हाताने डाव्या हाताचं मनगट पकडलंय मी, हे बघा, उजव्या हाताने डाव्या हाताचं मनगट पकडलंय. श्वास घेत घेत मान वर, श्वास सोडत सोडत कमरेतून झुकत खाली जमिनीला स्पर्श हा मस्तकाचा होईल.
या ठिकाणी 5 ते 7 श्वास घेईपर्यंत थांबायचे. 5 ते 7 श्वास झाल्याच्या नंतर
हळूहळू श्वास घेत घेत वर आणि पूर्ण श्वास म्हणजे प्रश्वास सोडायचा, हात काढून घ्यायचे आणि आपल्या मांडीवर स्थिर करायचे, ज्याप्रमाणे आपण वज्रासन केलेलं होतं त्या पद्धतीने. तर असा हा 3 आसनांचा हा संच आहे. फक्त यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा की जेवण केल्यानंतरच वज्रासन करायचं. एक आसन जेवण केल्यानंतरच. पण ज्यावेळेस तुम्ही सकाळी किंवा सायंकाळी योगाभ्यासाला सुरुवात करणार आहात त्यावेळेस मात्र हे तिन्हीही तुम्ही सोबत केले तरी चालतील, किंवा शेवटची जी योग मुद्रा मी शिकवली तुम्हाला तर योग मुद्रा ही सर्वात शेवटी करावी. म्हणजे आसनांचा संपूर्ण अभ्यास झाल्याच्या नंतर आता तुम्ही थांबणार आहात त्या ठिकाणी योग मुद्रा करून हे योगाभ्यास थांबवला तरी चालतो. लक्षात आला असेल तुमच्या तर याचा तुम्ही चांगला अभ्यास करा, नक्कीच तुम्हाला त्याचा खूप लाभ होईल. थांबूयात, धन्यवाद.